इकडे आतमध्ये आल्यावर आपल्याला असा बोर्ड दिसतोय, इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. काय पाण्यात बुडून नाही का?
काहीच नाही पण मंदिरात.
हे छोटे छोटे इकडे वॉटरफॉल चालू आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरनं तुम्हाला तसं कळलंच असेल कुठे चाललो आहे. तर थोडंसं छोटी ट्रिप पण होईल आणि म्हणलं आज शनिवार आहे, थोडं फिरून येऊया. भरपूर दिवस झाले कुठं बाहेर गेलो नाही. तर प्रती पंढरपूर आणि तिथेच आजूबाजूला काय आहे का त्याच रोडला मी चाललो आहे. तर प्रती पंढरपूरला चाललो आहे आणि आजूबाजूला काय आणि दिसलं तर ते एक्सप्लोअर करूया. तर खूप दिवस झाले बाहेर कुठे गेलो नव्हतो, तर म्हणलं आज थोडी शॉर्ट ट्रिप करून येऊया. तर सकाळचे वाजले, एक सेकंड, किती वाजले, 9:30 वाजलेत आणि आता दिसत नसेल, 9:30 वाजलेत आणि आता प्रवासाला सुरुवात करतोय. आपल्याला इथून एक्सप्रेसवेनी थोडं जायला लागेल आणि लोणावळ्याच्या अलीकडनं मग लेफ्टला आतमध्ये जाते, तर तिकडून सरळ मग छोट्या रोडनी प्रति पंढरपूरच्या तिथे जाते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी एकदम फॉग फॉग झालं होतं, ह्याच्या आधीचा क्लिप बघितला असेल तर तुम्ही. आणि आता थोडं ऊन पडले. आता 3-4 दिवस झाले पूर्ण फॉगच होते, सकाळी काहीच दिसत नाही. हे अश्वचं खेळणं घेऊन जायचं आहे, त्याला लागतं सोबतच. आता 2 दिवस झालं आणलं हे, तर त्याला सोबतच लागतं आहे. आणि पाण्याची बॉटल घेऊन जाऊया. आत्ता आपण इथे सोमाटणे फाट्याच्या अलीकडे आलो आहे, प्रति शिर्डीच्या तिथे. तर प्रति शिर्डीला पण साईबाबांचं मंदिर आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवरती त्याचा ब्लॉग आहे. म्हणजे मला वाटतं पहिला का दुसराच व्हिडिओ मी बनवला होता प्रति शिर्डीचा. जर बघितला नसेल तर चॅनलवरती आहे, जाऊन बघा. आता पुन्हा वेळेत तिथं परत ट्रॅफिक खूप असते, त्यामुळं मग मी इकडनं सोमाटणे आणि दारुंबरेकडनं मधनं रोड आहे ना, एक्सप्रेस हायवेला जातो, तिकडनं येतो आहे. आणि आता इथनं आपल्याला पुढे प्रति शिर्डी लागेल, तिथनं पुढं मग लेफ्टला गेलं की एक्सप्रेस हायवे लागेल. एक्सप्रेस हायवेनी आपल्याला लोणावळ्याच्या अलीकडनं लेफ्टला बाहेर जायचं आहे. आणि हा असा छोटा रोड आहे मस्त. हे प्रति शिर्डीचं इथनं गेट आहे, इथनं आतमध्ये गेलं तर मंदिराकडे जाते. तर पार्किंग पण आहे भरपूर इथे. जर इकडे खाली पार्किंग असते, खूप लोक येतात. आता सकाळची वेळ आहे त्यामुळे थोडंसं मोकळं आहे, पण खूप गर्दी असते इकडे पण. आणि संडेला तर जास्त गर्दी असते. आज शनिवार आहे त्यामुळे थोडं कमी असेल. आता सकाळचे 10:15 वाजलेत आणि आता आपण प्रति शिर्डी क्रॉस केली.
आत्ता आपण एक्सप्रेस हायवेला चाललो आहे, लागलो इथे सोमाटणे फाट्याच्या पुढे आलं ना, मग इकडनं आता हा एक्सप्रेस हायवे चालू झाला. तर आपल्याला जास्त लांब नाही जायचं आहे, लोणावळ्याच्या थोडं अलीकडे आपल्याला एक्झिट घ्यायचं आहे आणि तिथून परत तिकडे प्रती पंढरपूरकडे जाते. हा एक्सप्रेस हायवे आता इथनं सुरू झाला आहे. तर एक एक्सप्रेस हायवेचा इन्सिडेंट पण आहे. आम्ही टू व्हीलर घेऊन घुसलो होतो, इथं टू व्हीलर अलाउड नाही आहे, तर तेच आम्ही आत्ता बोलत होतो. तर ते नंतर कधी तर मी सांगेल या रोडला परत आल्यावर डिटेलमध्ये. तर हा आता एक्सप्रेस हायवे सुरू झाला आहे. इथे आता छोटासा टनल आहे तो आला, ह्याच्या पुढे एक मोठा पण आहे, हा एक छोटासा आहे. अजून आपल्याला एक्सप्रेस हायवेवरनं जवळजवळ 13-14 किलोमीटर जायचं आहे पुढे आणि मग आपण एक्झिट घेणार आहे लेफ्टला. आणि लोणावळा इथनं आता जास्त नाही, 25 किलोमीटरच राहिलं आहे, 25-30 किलोमीटरपर्यंत लोणावळा आहे. हा कामशेतचा बोगदा लागला, हा मोठा आहे थोडा, पहिलावाला होता तो छोटा आहे. एक्सप्रेस हायवे एक्झिट मारला आहे. थोडं कन्फ्युजिंग आहे तिथे, कारण आता ते मिसिंग लिंकच्या बोगद्यांचं काम चालू आहे ना, त्यामुळे ते थोडंसं फिरवून दाखवलं असं, तर मॅपमध्ये लवकर सापडत नाही. तर थोडंसं गुगल मॅपने येणार असेल तर थोडंसं अवकाश या. म्हणजे लोणावळ्याच्या अलीकडेच छोटासा रोड आहे जो आतमध्ये जातो आहे. जर तो चुकला तर मग पुढे युटर्न मारून मग आणि थोडं रॉंग साईडने वगैरे यायला लागते. तर ते अवॉइड करायचं असेल ना, थोडं स्लो या जेव्हा आपला टोल नाका क्रॉस होतो आहे. आणि तिथनं पुढे आलं की मग थोडंसं लेफ्टला एकदम छोटा रोड आहे जो मॅपमध्ये दिसेल, तर तिथून यायला लागेल आतमध्ये तुम्हाला. आता छोट्या रोडनी चाललो आहे वरती. हा छोटा रोड आहे, गावागावातनं आता हा रोड सुरू झाला आहे. तर इथे एक हॉटेल आहे रिलॅक्स पॉईंट म्हणून. तर इथे आम्ही थोडंसं आता काहीतरी खायला थांबलो आहे, तर थोडंसं काहीतरी खाऊया आणि मग पुढे जाऊया. तर इथे मस्त थांबलं आहेत सगळे. आज शनिवार आहे, सगळे येत आहेत फिरायला आणि हे रोडलाच आहे. तर इथे जरा काहीतरी खाऊया, जेवण करूया, नाही तर मग साधं काहीतरी खाऊया आणि मग इकडून पुढे जाऊया. म्हटलं गाडी सापडली, जिराफची गाडी आहे ना, अशात गाडी चालवतोय, छान आहे. आणि चालू करा गाडी बटन दाबून. इथे मी दाल तडका आणि जिरा राईस मागवला आहे. तर आता ताव मारूया मस्त. तर आत्ता मस्त जरा जेवण केलं. अश्व थोडं माग खेळत बसला आहे. इकडे आहे ना एक डायनासोर पार्क म्हणून पण आहे, तर इथे पण एक ट्रिप होऊ शकते. तर आता तर आम्ही नाही जाते, आता वेळ नाही आहे, आता पुढे चाललो आहे. एक तर मस्त भाताची शेती आहे, वरती कणसं दिसतात त्याची, भाताचे आलेत. आणि हा परिसर मस्त. तर इथून आपण पुढे चालणार आहे, पण जरा जेवण केलं, थोडं बरं वाटलं. आता पुढे जाऊया. आता आपण इथे खिंडीमध्ये आलो आहे. तर इकडे वरती आणि हा छोटासा रोड आहे जिथनं आपल्याला पलीकडे जायला लागते. खिंड आहे ही पूर्ण. आता पोचलो आहे प्रति पंढरपूरच्या गेटजवळ. हे गेट आहे, इथं आपण असं छोटीशी पार्किंग आहे, इथे गाडी लावतोय. ट्रॅक्टर नाही, ट्रॅक्टर इकडे छोटा रोड येतोय हा खिंडीतनं. आणि हे बघा छोटे वॉटरफॉल पण चालू आहेत अजून, कारण जस्ट पाऊस थांबलाय. पुढे नको बाळ, तिकडे ट्रक येतो आहे का. तर आता इथून आपण गेटमधनं आतमध्ये जाऊया, आतमध्ये जाऊया.
इथून एक आपल्याला 10 मिनटं 5-10 मिनटं चालायला लागते पुढे आणि तिथून मग पुढे मंदिर आहे. तर आता चालायला सुरुवात करूया. आतमध्ये आलेले असं आहे, तर बाहेरून वाटणार नाही आतमध्ये मंदिर वगैरे आहे, पण हे छोटंसं गेट आहे, हेच मेन गेट आहे. आणि एक पलीकडे आहे, तिकडे आम्ही फिरून आलो, पण तिथे गाडी लावायला जागा नाही फोर व्हीलर, तर इथेच लावलेलं बेस्ट आहे. आणि इथून आपण असं चालत चाललो पुढं. इकडे आतमध्ये आल्यावर आपल्याला असा बोर्ड दिसतोय, इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. तर मस्त आहे बघा, इकडे डोंगर दिसतात सगळे आणि आपण इथे मंदिर आहे, इथे दिसत असेल तुम्हाला. थोडं पुढे जाऊया,
तुला घेऊ का मी?
नाही असू दे, इथे मंदिर दिसेल तुम्हाला, बाहेर रोडवरनं नाही दिसत, आतमध्ये आल्यावर आपल्याला दिसतंय. इकडून पायवाट आहे, इकडून आपण जाऊया. ते कोणाची स्टॅच्यू आहे बघूया. हे बघ, जय बाप्पा. तर आतमध्ये आलेल्या इथे एक स्टॅच्यू आहे आणि इथे थांबायला थोडी जागा आहे, तर ते थोडं 5-10 मिनटं आपण थांबू शकतो. मस्त निसर्ग दिसतोय. आता पाऊस जस्ट थांबला आहे आणि इकडे डोंगर परिसर आहे आणि इकडे एक छोटासा पाण्याचा ओढा पण आहे, तर तिथं आवाज येतोय. तर 5 मिनटं थांबूया इथे आणि मग पुढे जाऊया. इथे 5-10 मिनटं थांबून आता इकडे मंदिराकडे जाऊया पुढे. ही छोटी वाट आहे अशी जाते मंदिराकडे. इथे जरा 5-10 मिनटं थांबलो इथे स्टॅच्यूजवळ. आणि आता इथे छोटा ओढा पण आहे, पाण्याचा आवाज येतोय, तर तिथे जाऊया आपण पुढे. जास्त गर्दी नाही आहे, मोकळाच परिसर आहे. काय पाण्यात पडू नका.
काहीच नाही पण मंदिरात.
नंतर येताना बुडवूया. हो बुडवूया, थांब आधी मंदिरात तर जाऊया. अश्वथला पाणी दिसलं की त्याला लगेच पाण्यात जायचं असते. तर छोट्याशा पायऱ्या आहेत तिथे, इथे चढून आपण वरती आलो. हो पाण्यामध्ये जायचं आहे तुला, जाऊया. इथे आपण आता 5 मिनटं चालत मंदिराजवळ आलो आहे. हे मंदिर आहे आणि असं आपण इकडनं चालत येतोय. हो हाती आहे, हाती तिथे आहे वरती, जाऊया तिथे. आणि इकडनं आपण 5 मिनटं चालत लगेच येतो इथे गाडीपासून. आणि असा हा परिसर आहे. हो हातीकडे जाऊया, पळा पळा. हो हाती बघायची ते बघ तिथे वरती. असा हा इथनं मंदिराचा परिसर दिसतोय. आता वर चढून आलोय आणि 2 मिनिट थांबलोय. इथे बघा हे छोटे छोटे इकडे वॉटरफॉल चालू आहेत. आता दर्शन घेतलं आम्ही, तर आतमध्ये तर अलाउड नाही आहे फोटो वगैरे काढायला, व्हिडिओ, त्यामुळे आतमध्ये तर नाही काढलं, पण मस्तच प्लेस आहे. तर आपण एक 2 तास आपला आरामात स्पेंड करू शकतो. इकडे मस्त धबधबे पण दिसत आहेत, डोंगरावरनं पडत आहेत. आणि इथून आता आपण खाली, इथे पाणी होतं ना मगाशी, ते झरा ओढा, तर तिथे थोडा वेळ थांबूया आणि मग जाऊया. हो काढूया ना खालती तर जाऊया अश्वथ. इकडून आता आपण खाली जाऊया.
त्यांनी उरलंच नाही. बोला.
इथे मस्त छोटंसं हे बांधलं आहे ब्रिज टाईप, तर इथे खाली ओढा चालू आहे आणि इकडे मंदिर आहे वरती. आता आपण इथे खाली थांबूया थोडा वेळ. अश्वथला पाणी दिसलं की पाय बुडवायचं असते. हे बघ, इथे ओढा आहे छोटासा.
छोटा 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 छोटा.
हो इथे उतरून आम्ही खाली आलोय. इथे मस्त पाणी वाहतंय. इथे 10-15 मिनटं टाइमपास करूया. अश्वथ उतरलाय पाण्यात.
गाडीवरती चालली इकडे कसली ते. तर आम्ही पोचलो आता मंदिरापासून. इथे यायला एक 10 मिनटं लागतात आणि मस्त परिसर आहे. तर हां, इकडे वरती जाते, गेस्ट हाऊस आहे वाटतं.
गाडी. गाडी गाडी.
हां, इकडे गेली गाडी. कुठं काही नाही करत बाळ, चल. तर आपण इथे गेटपर्यंत आलो आहे चालत.
अशा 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 अशा.
हो, कसं करतो बघ कोको.
अशा अशा.
कोको काही नाही करत, पळालं बघ तिकडे. तर मस्त प्लेस आहे.
बंद.
10-15 मिनटं लागतं आपल्याला गाडी लावल्यावर पुढे चालत जायला आणि 2-3 तास आपले जातात आरामात. तर आपण आलो गेटपर्यंत. इथे आपण गाडी लावली होती. आलो आम्ही इथे आता 10-15 मिनटं थांबलो बाहेर, गेटच्या बाहेरच आहे मी. आणि इथनं असा हा नजारा आहे मस्त. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. हा होता आपला आजचा प्रति पंढरपूरचा व्हिडिओ. तर इथून मी आता फक्त घरीच जाणार आहे. मध्ये कुठे थांबलो तर कंटिन्यू करतो, नाहीतर मग हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. हो, आलो आलो. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.